कळमेश्वर सावनेर रोडवरती वरोडा येथे भीषण अपघात. आज वरोडा कळमेश्वर येथे बेभान चालत असलेल्या गाडी नंबर MH 40 BG 2843 Bolero पिकअपने गंभीर स्वरूपात अपघात झाल्याची घटना घडली. या घटनेबाबत मंगेश भाऊ गमे यांना फोनवर माहिती मिळताच त्यांनी ताबडतोब घटनास्थळ गाठले व पीडितांना हॉस्पिटलमध्ये नेऊन मदत केली. यावेळी सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲम्ब्युलन्स अवेलेबल असूनसुद्धा तेथील डॉक्टर मॅडमनी ॲम्ब्युलन्स नाही असं उत्तर दिलं. तिथे ॲम्ब्युलन्स असल्याचं माहीत होताच मंगेश भाऊ गमे हे आक्रमक झाले. त्यांनी तिथे उपस्थित डॉक्टरांना जाब विचारला असता डॉक्टरांनी उलट उत्तर दिले. यावरून असे निदर्शनास येते की कळमेश्वर येथील ग्रामीण रुग्णालय हे पेशंटच्या जीवाशी खेळतात. आज त्या ठिकाणी दोन महिला व एक पुरुष गंभीर स्वरूपात जखमी झाले आहे. मंगेश भाऊ गमे व त्यांच्या संपूर्ण टीमने होऊ शकेल ती मदत त्यांना केली. अपघात झालेल्या व्यक्तींना योग्य ती मदत मिळावी व प्रशासनाकडून गाडी चालकावर व गाडी मालकावर योग्य ती कारवाई व्हावी अशी मागणी जनतेकडून करण्यात आली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी चंदू मडावी.
एक बार तो फोन लगाई, एम्बुलेंस तुमने किस लिए रखनी है? हमारे पास है तो हम रखते गेट के बाहर. अभी हो गया ना, लगाने वो बात नहीं है. जब हम मैडम को बोल रहे कि एम्बुलेंस है क्या, तो मैडम क्या बोल रही, नहीं है. अरे नहीं होगा वो बात अलग है, पर एम्बुलेंस है पर हमारा ड्राइवर नहीं है. और मैडम वो बोलने के बाद मेरे से उल्टी बात कर रही, क्यों मेरे को पहचानती नहीं क्या? मैं एक कंप्लेंट डाल दूंगा ऊपर में. हाँ, ये दवाखाने में मतलब ऐसी बात हो गई क्या? लावारिस हो गया ये दवाखाना? अरे भाई, इतने लोगों के सामने जब वो मडावी साहब मेरे को कुछ नहीं बोलते उल्टे. हाँ.
हाँ, रेलवे स्टेशन के पास का पुलिया चढ़े ऊपर का.
पण त्या ओळखत नाही का मला? माहित नाही का त्यांना?
लेफ्ट साइड में जगह.
अरे क्यों नहीं पहचानते? इतने बार आया मैं दवाखाने में.
वहीं पे लेके जा रहे हैं, मेहो में लेके जा रहे हैं.
हॅलो.
वहाँ से जाना पड़ेगा.